नमस्कार. आपल्याकडनं Gumnaamच्या बुक कव्हरसाठी मिळालेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. मला खूप भारी वाटलं सगळा जो रिस्पॉन्स मिळाला, जे काही रिॲक्शन्स मिळाले त्याबद्दल. आता पुढची स्टेप अशी आहे की आता लवकरात लवकर Gumnaam तुमच्यापर्यंत ॲमेझॉनद्वारे किंवा तुमच्या जवळच्या बुक स्टोअर्सद्वारे अवेलेबल होईलच. पण त्याआधी मी Advance Booking सुरू करतो आहे Gumnaamसाठी. तर मी जवळजवळ सगळ्याच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहे. तुम्ही मला तिथे डायरेक्ट मेसेज डी एम करू शकता किंवा मला पिंग करू शकता, मला मेसेज करू शकता. Gumnaamची किंमत साडेतीनशे रुपये आहे, including courier charges all over India. त्यामुळे तुम्ही तुमची कॉपी लवकरात लवकर बुक करा. आणि जर फॉल्टलाईनच्या वेळेस तुम्ही माझ्याकडनं साईन कॉपी घेतली असेल किंवा आपण भेटलो असूत आणि तुम्ही फॉल्टलाईन माझ्याकडनं घेतला असेल तर मी तुमची कॉपी ऑलरेडी माझ्याजवळ ठेवली आहे. तुम्ही मला फक्त मेसेज करा आणि ती कॉपी तुमच्यापर्यंत पोहोचती करण्याची जबाबदारी माझी. लवकरात लवकर बुकिंग करा तुमच्या कॉपीचं आणि तोपर्यंत स्टे Gumnaam. आणि अजून एक महत्त्वाचं ते म्हणजे असं की हा सगळा खटाटोप, ही सगळी कलाकृती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची जी काही प्रोसेस आहे ती एवढ्याचसाठी आहे की ती कलाकृती तुम्हाला कशी वाटली हे माझ्यापर्यंत पोहोचावं. त्यामुळे Gumnaam वाचून झाल्यावर तुम्हाला कशी वाटली, कादंबरी कशी वाटली, कथा कशी वाटली हे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. स्टे Gumnaam.